सावित्री नदी व बाणकोट खाडीमध्ये विचारेवाडी ते तासगाव या 11 किलोमीटरच्या क्षेत्रात हातपाटी डुबी पद्धतीने रेती उत्खनन कायमस्वरूपी राखीव ठेवून यांत्रिक पद्धतीने ड्रेझरद्वारे रेती उत्खननासाठी दिलेली परवानगी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने तात्काळ रद्द करावी अशी मागणी या पट्ट्यातील भोई समाजाने केली असून अन्यथा आम्हाला उत्पन्नाचे साधनाभावी आत्महत्या करावे लागेल असा इशारा महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाला दिलेल्या निवेदनात दिला आहे. सावित्री व बाणकोट खाडी लगत वसलेल्या गावात भोई समाज व इतर जाती धर्माचे लोक अनेक वर्षापासून या नदीच्या तळाशी जाऊन हातपाटी व डुबी पद्धतीने रेती उत्खनन करून त्याद्वारे आपला उदरनिर्वाह करीत आहेत. त्यातच महाड औद्योगिक वसाहतीमधील घातक रासायनिक कारखान्याच्या प्रदूषित सांडपाण्यामुळे सावित्री नदीचे पात्र व परिसरातील शेती पूर्णपणे नापीक झाली आहे. परिणामी शेतीमध्ये धान्य पिकत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे शेतीपासून मिळणारे उत्पन्न बंद झाले आहे. नदीत केमिकल मिश्रित विषारी पाण्यामुळे मासेमारी व्यवसाय देखील पूर्णपणे संपुष्टात आला आहे. सावित्री व बाणकोट खाडीलगत असणाऱ्या अनेक गावातील शेतकरी व भोई समाजातील नागरिकांचे उदरनिर्वाहाचे साधन पूर्णपणे संपुष्टात आल्याने त्यांचे एकमेव रोजगाराचे साधन म्हणजे हातपाटी डुबी पद्धतीने रेती उत्खनन करून तिची विक्री करणे हेच आहे. तत्कालीन महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव जगताप यांनी सन 2004च्या हिवाळी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करून या संदर्भात शासनाचे लक्ष वेधले होते. तत्कालीन सरकारने गौण खनिज 28/2004 प्रकरण 217 खनिज महसूल व वनविभाग दिनांक 24 डिसेंबर 2004 रोजीच्या आदेशान्वये सावित्री नदी व बाणकोट खाडीमध्ये विचारेवाडी ते तासगाव क्षेत्र हातपाटी डुबी पद्धतीने रेती उत्खननासाठी राखीव ठेवून परमिट देण्याबाबत शासन निर्णय झाला होता. माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 28/11/2011 रोजी सावित्री नदी व बाणकोट खाडीमध्ये विचारेवाडी ते तासगाव या पट्ट्यात हातपाटीद्वारे रेती उत्खननासाठी राखीव गटाने परवाने देण्याचे आदेश दिले आहेत. असे असताना मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांनी सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षाकरिता ड्रेझर पद्धतीने रेती उत्खननासाठी जाणीवपूर्वक प्रस्तावित केले आहेत. सावित्री व भांडकोट खाडीमध्ये हातपाटी डुबी पद्धतीने रेती उत्खनन क्षेत्रात यांत्रिक पद्धतीने रेती उत्खननासाठी प्रस्तावित केलेले गट तात्काळ रद्द न केल्यास हातपाटी डुबी पद्धतीने रेती उत्खनन करणाऱ्या व्यावसायिक व त्यांच्यावर अवलंबून असणाऱ्या हजारो लोकांवर उपासमारीची पाळी येईल. तसेच विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांप्रमाणे सावित्री व बाणकोट खाडी परिसरातील स्थानिक भूमिपुत्रांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही असा इशारा त्यांनी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाला दिला आहे. सावित्री नदी व बाणकोट खाडीमध्ये विचारेवाडी ते तासगाव या 11 किलोमीटर क्षेत्रात पारंपरिक हातपाटी डुबी पद्धतीने रेती उत्खननासाठी कायमस्वरूपी परमिट पद्धतीने राखीव ठेवण्यात यावे. तसेच महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी यांत्रिक पद्धतीने रेती उत्खननासाठी देण्यात आलेली परवानगी तात्काळ रद्द करण्याची मागणी सागर श्रमिक हातपाटी वाळू उत्पादक सहकारी संस्थेचे सचिव पांडुरंग निवाते यांनी स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने लेखी निवेदन महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाकडे तसेच राज्याचे प्रधान सचिव महसूल व वन विभाग, कोकण विभागीय आयुक्त, मेरीटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि रायगड जिल्हाधिकारी यांना दिले आहे.
आम्ही गेली अनेक वर्ष स्थानिक भूमिपुत्र या नदीच्या तळाशी जाऊन पारंपरिक हातपाटीचा व्यवसाय करीत आलेलो आहोत. शासनाने ह्या वर्षी ड्रेझरद्वारे रेती उत्खननाला परवानगी दिलेली आहे. सन 2004 साली तत्कालीन माजी आमदार माननीय माणिकराव जगताप साहेबांनी विचारेवाडी ते दासगाव हे 11 किलोमीटर क्षेत्र स्थानिक भूमिपुत्रांसाठी हातपाटीसाठी राखीव केलं होतं. अशा प्रकारचं ठराव, अशा प्रकारचं म्हणणं त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये ते मान्य करून घेतलेलं आहे. तसंच सन 2011मध्ये माननीय उच्च न्यायालयाने सुद्धा विचारेवाडी ते दासगाव ह्या 11 किलोमीटर क्षेत्रामध्ये हातपाटीने रेती व्यवसाय करायला मान्यता दिलेली आहे. असं असताना सुद्धा शासन आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड यांनी ह्या 11 किलोमीटर क्षेत्रामध्ये ड्रेझरद्वारे रेती उत्खननाला परवानगी दिलेली आहे. महाड MIDCच्या घातक रासायनिक सांडपाण्यामुळे सावित्री नदी प्रदूषित झालेली आहे. असं असताना शेती आणि मासेमारी ही पूर्णतः नष्ट झालेली आहे. तसंच ड्रेझरच्या अति खोल उत्खननामुळे नदीचं पाणी आपलं शेतीमध्ये जाऊन शेतीसुद्धा नापीक झालेलं आहे. आणि म्हणून आमचं शासनाकडे मान्य विनंती आहे की आपण जर का हे ड्रेझर तात्काळ दिलेली परवानगी तात्काळ रद्द नाही न केल्यास नाईलाजास्तव आम्हाला शासनाविरुद्ध आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाविरुद्ध माननीय उच्च न्यायालयामध्ये अवमान याचिका दाखल करावी लागेल. तसंच ज्याप्रमाणे शासनाने जशी लाडकी बहीण लाडकी भाऊ या योजना चालू केलेल्या आहे, तशी आम्हाला या हातपाटी व्यावसायिकांना या योजना चालू कराव्यात, ही आमची शासनाकडे सरळ मागणी आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.